नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो आहोत सोंगं पाहायला ओझर्डे येथे. तर ओझर्डेची आधी सोंगं होतात आणि त्यानंतर तिथूनच सोनेश्वर नदीवरून मग बगाड निघतं. बघा किती अंधार आहे, एकदम दाट अंधार आहे आणि आम्ही आता स्कूटीवर निघालो आहोत तिघीजणी. तर चला बघूयात आज ओझर्डेची सोंग.
गेल्या वर्षी गर्दी होती पूर्ण ह्या रस्त्याला. 5 वाजता चाललेलो ना आपण?
सगळी लोक खास सोंग पाहण्यासाठी म्हणजे बिना आंघोळीची लवकर उठून इथे सोंग पाहायला येतात. चला आपण पण बघूयात हे.
Good morning. Good morning. सुरुवात झाली, पहिलं आहे काय पहिला सोंग.
तर मंडळी, डीजेला अलाउड नाही आहे. मग इथे 2 स्पीकरवर छान मुलांचा असा हा नाच गाण्याचा कार्यक्रम चालू होता आणि याच्यानंतर याच्या पाठीमागे सगळी सोंगं असतात, तर तेही आपल्याला पाहायचंच आहे. तर इथे बघू शकता एकदम छोटी छोटी मुलं आहेत, तर तीसुद्धा म्हणजे रात्रभर ही लोकं जागतात आणि हा जो मेकअप जो असतो ना तो स्वतःचा स्वतःच करतात ती लोकं. याची पूर्वतयारी ती लोकं जवळजवळ 1-1.5 महिना आधीपासूनच करतात आणि सगळं पूर्ण मेकअप म्हणजे सगळी ही मुलं असतात या कार्यक्रमामध्ये, या सोंगांमध्ये आणि सगळा मेकअप पूर्ण स्वतःचा स्वतः करतात आणि वेगवेगळे डेकोरेशन आपल्याला इथे पाहायला मिळतात. गेल्या वर्षी वेगळी होती आणि यावर्षी वेगळी आहे.
आता खरी गर्दी दिसायला लागली.
टीबी कॅम्पेन हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. लक्षात ठेवा, या कार्यक्रमामध्ये ज्यांचा BMI 18 पेक्षा कमी असणारे व्यक्ती, झोपडपट्टी, अनाथ आश्रम, औद्योगिक वसाहतमधील कामगार, त्याचबरोबर हलकासा परंतु सायंकाळी वाढणारा ताप, भूक मंदावणे, छातीत दुखणे, काही गंभीर क्षयरुग्णांच्या
गेल्या वर्षी पण होतं ना गं हे असं?
किती छोटी छोटी आहेत पिल्या धनासारखी.
जाहिरात. तर मंडळी, आता ही एवढी सोंगं पाहिलेली आहेत, अजून आपल्याला ही सोंगं पाहायची आहेत. तर आता या साईडनं म्हणजे दुसऱ्या रोडने ही दुसरी सोंगं येतात, तर ती आपल्याला पाहायची आहेत. आणि इथे बघू शकता इकडच्या आता मुलांचा हा जल्लोष. स्पीकर फक्त दोनच आहेत, पण म्हणजे मस्त तेवढ्याच आवाजामध्ये मस्त यांचा राडा चालू आहे. आणि म्हणजे एकसारखे सगळे नाचतायत हात वर करून, खूप छान वाटतं असं बघायला, नाही का. आणि मग परत आता या लोकांच्या पाठीमागे म्हणजे यांनी काय केलं आहे की जी मुलं नाचणारी आहेत त्यांना पुढे घेतलेत आणि त्यानंतर मग ही अशी सोंगं घेतलेली आहेत. तर बघा आता इथे हे पण किती सुंदर आहे. नंदी आहे, नंदीवर अघोरी बाबा आहेत असं. आणि त्यांनी ना म्हणजे असं जाळ हे करतात असं दाखवलं आहे, पण आत्ता सध्या त्यांचं ते स्पिरिट संपलेलं त्याच्यामुळे ते चालू होतं. आणि आम्ही आपले ओट्यावर उभे होतो साईडला, म्हणजे व्हिडिओही चालू होता आणि बघतही होतो सोंगं. तर मुलींना विचारलं कंटाळा आला आहे का, कसे वाटत आहेत सोंगं, तर म्हणतात छान वाटत आहेत आणि उभं राहून कंटाळा आला आहे आणि झोपेतून उठवून आणलेला त्याच्यामुळे थोड्याशा. <laughs> तर अशा प्रकारे बघा आता इथे पण ही वेगवेगळी सोंगं चालू झालेली आहेत. तर इकडे मल्हारी आहे आणि म्हाळसा असं दाखवलेलं आहे आपला देव खंडोबा. आणि खूप सुंदर असा म्हणजे त्यांचं पूर्ण पेहराव म्हणजे तो पोशाख, तो मेकअप, पूर्ण ते बॉडीला म्हणजे बॉडी कलर वगैरे पूर्ण सेम तसंच हे करतात. आणि इथे बघू शकता हा अघोरी बाबा आता इथे म्हणजे त्यांचा नाच चालू आहे असं दाखवलं आहे. आणि जीभ पूर्ण लाल केलेली आहे, एका डोळ्यामध्ये लेन्स घातले पूर्ण अशी व्हाईटमध्ये. आणि बघू शकता इथे नंदीवर उभं राहून नाचतायत असं. आणि आम्ही एवढंच पाहिलं आणि आता सकाळ पण झाली होती, परत मग निघालो घरी.
कशी वाटली सोंग? गप त्याने जाया काढला नाही.
<laughs> त्याचं संपलं ग, ते काय असेल ते ॲसिड वगैरे संपलं असेल त्याच्यामुळे.
वाट बघत नवीन लावलेलं.
आज आहे बावधनचे बगाड, जे की अख्ख्या महाराष्ट्रातलं खूप म्हणजे खूप फेमस असं बगाड आहे आणि खूप आगळी वेगळी ही बगाडाची परंपरा आहे आणि त्यांनी हा वारसा जपलेला सुद्धा आहे. तर आपण तो वारसा पाहण्यासाठी आता निघालो आहोत. तर बगाड ओझर्ड्यावरून निघतं बावधनपर्यंत. तर आपण आता मधूनच जाणार आहोत आणि आता पूर्ण पाहायचंच आहे आपल्याला. तर हे बगाड जे आहे ना, तर ते ओझर्डे सोनेश्वर इथून निघतं बावधनपर्यंत. तर पूर्ण रस्ता आणि पूर्ण म्हणजे एरिया पूर्ण पॅक होऊन जातो. तर आपल्याला ते पाहायचंच आहे, तर त्यासाठी आपण आता जाणार आहोत बगाड बघण्यासाठी. तर चला निघूयात बगाड बघायला. तर चला मंडळी, आम्ही निघालो आहोत आता स्कूटीवर बगाड पाहायला आणि प्रथमेश आणि त्याची मुलंसुद्धा आहेत. तर दोन गाड्यांवर आम्ही निघालो आहोत. तर आम्ही सगळी गँग निघालो आहोत आता बगाड बघायला. शिवांश कुठे निघालाय? बगायला आला, बगाड बघायला. आणि यांची रंगपंचमी झालेली आहे, रंगपंचमी खेळून आले. तू खेळलेस का? चला बघू शकता पूर्ण दोन्ही बाजूने गाड्याच गाड्या आहेत, पूर्ण पॅक झालेला आहे रस्ता. आणि आता अजून तरी काही नाहीये, थोड्या वेळाने तर पूर्ण जाम होईल. हे बघा लोकांच्या शेतातून लावल्या सगळ्या गाड्या, बाईक अशा लावलेल्या आहेत आणि फोर व्हीलर पण लावलेले आहेत इकडे बघू शकता. आणि पूर्ण हे ट्रॅफिक जाम झालेलं आहे. <laughs> अजून बगाड तर खूप लांब आहे, दिसतही नाहीये. चला चालत राहूयात.
आपल्यासोबत घेऊन येत आहे नवनवीन आकर्षक खेळण्याचा भव्य सेल, महासेल, प्रचंड सेल. आपल्या यात्रेत 40 वर्षाची.
अनु बघा कशी यात्रेसारखी इकडे दुकानं लागलेली आहेत, पण यात्रा इथे नाहीये. हा मेन ओझर्डे बावधन रोड आहे, जो सोनेश्वरवरून जिथून बगाड निघतं आणि इथून मग मधून या साईडने जातं आतमध्ये. तर आपल्याला अजून इकडे जायचं सोनेश्वरकडे आणि किती गर्दी आहे बघू शकता. इथेच एवढी छान अशी दुकानं आहेत, तर गावात तर किती असतील, तर तेच आपल्याला आता पाहायचं आहे.
का त्याला बापू
कुठे?
बघ की म्हणजे इथं हे पोलीसवाले वगैरे.
हाय ना, खतरनाक आहे.
बापरे, गर्दी आहे, गर्दी आहे. हो, जाऊ ना थोडस. वा वा, गर्दी बघू शकता तुम्ही. लोक कशी सावलीला बसलेली आहेत बगाडाची वाट पाहत. आपण जायचं आहे पुढे. चला, मुलांची सुरुवात झाली. कोणाला गोळा, कोणाला सरबत? हा, इकडे सावली आहे रे. चला घ्या. काला खट्टा दिला, मिक्स दिला ना? हा, छान. द्यायचं दे, दे त्याला. हा, त्याला गुलाबी द्या पूर्ण. तो अनुला दे एक गुलाबी द्या पूर्ण. अरे थांब थांब, हा देताय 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 देताय, 2 मिनिटं.
हे असू द्या. सब्जा नका टाकला. असू द्या.
टाकलेलीच आहे, विकत दिले.
हा, फक्त लालच द्या त्याला, लालच हवा.
बरं असू द्या, असू द्या.
ए लागेल शिवांश तसं. घेते, चल.
घे चल.
खाल्ल्यानंतर समाधान वाटायला पाहिजे.
इथे.
आणि तिथे वर एक ठेवा.
Okay, thank you. कसं लागतंय दादू? अगं बाई, तोंड बघा त्याचं.
अगं हनुमान झाला. तू करतोय आणखी.
शिवांश, छान लागतंय ना?
दात पडला तरी काही.
अजून बगाड लांब आहे, बघायला जायचंय अजून आपल्याला पुढं. चालणार ना? तोपर्यंत गोळे आणि आईस्क्रीमच खायचे.
ढवळू दे.
<laughs>
तर अशा पद्धतीने या बैलजोड्या असतात आणि एका टायमिंगला 12 बैलजोड्या लावतात. आणि यांचं कसं असतं की म्हणजे बावधन गाव खूप मोठं आहे, तर प्रत्येक जे वाडे आहेत तर त्या वाड्यांना मान दिलेला असतो. त्या मानाप्रमाणे मग ते बगाड म्हणजे त्या 12 जोड्या त्या बगाडाला जोडायच्या आणि मग थोड्या अंतरावर गेल्या की ती बाजूला काढायची आणि दुसरी बैला जोडायची. इथे बघा बैल धापललेला आहे पूर्ण, ऊन खूप लागतंय आणि त्यामध्ये हे बैलांचं चालू आहे.
जाऊन सांगतोस
तर आणि किती मोठी मोठी बैलं आहेत बघा आणि छान अशी हट्टीकट्टी आहेत.
त्याच्यासाठीच घेऊन चाललेत ना.
खास ते बगाडासाठी विकत घेतात नवीन बैलं. इथे शिवांशला उचलून घेतलंय प्रथमेशने आणि मागे तुम्ही त्याच्या बघू शकता बगाड दिसतंय, तर फोटो काढायचा म्हणून त्याने त्याला उचलून घेतलंय.
आहा.
आणि इतकी गर्दी आहे, लोक असं मोकळ्या शेतात वगैरे जिथे जागा मिळेल तिथे बसतायत.
अनु कंटाळलीस? वहिनी तर बघ.
<laughs> आणि ऊनच खूप लागतंय तर म्हणायचं काय ना. कोणाचं कुल्फी खाणं चालू आहे, कोणी ज्यूस घेत आहे, कोणी उसाचा रस घेत आहे, कोणी लिंबू सरबत घेत आहे, कोणी गोळा खात आहे, कोणी कुल्फी खात आहे, असं चालूच आहे. कोणी काकडी घेत आहे, काय घेत आहे. आणि लोकांच्या शेतातले हरभऱ्याचे ढाळेसुद्धा उपटलेले आहेत बऱ्याच लोकांनी, ते पण आपल्याला पाहायला मिळतील नक्कीच. तर इथे बघा लोकं कशी बसलेली आहेत. आणि हे असा पूर्ण इथून तिथून हा मॉब पूर्ण असा आहे भरलेला आणि पूर्ण रस्त्यावरून या गाड्या चालू आहेत.
चला थंडगार कुल्फी, कुल्फी घ्या कुल्फी. कुठला फ्लेवर आहे रे?
ए मन नको.
घेतला रे.
नाही नाही, मन नको. एक कमी कर बाबा.
बरं साथ दे. चला घ्या.
एका दिवसात एकदम थंड खाल्ले ना की दुसऱ्या दिवशी लगेच 100% ते हे चढतं.
ए घ्या पोरीनो. अनुला दे, अनुला दे, अनु घे.
दे बाटली.
थांब थांब, असू दे, घेल घेल, असू दे, घे. <laughs>
काय आपण इथे थांबायचं का पुढे पुढे जायचं?
जाऊ ना, तिला घ्यायचं ना वैष्णवीला.
हा, मग चला की आपण जाऊ.
जायचं का काशू, का थांबतेस यांच्या बरोबर?
नाही येते ती एकटंच आहे ना.
चला मग.
या गावात
जानू सई बाय.
बाय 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 करते ती तुला.
आम्ही गावात येणार आहे, गावात परत भेटूयात.
बिग फॅन, बिग फॅन आम्ही.
<laughs>
बिग फॅन
चला, आलं पुढं आलं.
बिग फॅन, बिना लाईकचे, बिना कमेंटचे, बिना ह्याचे. ओ बैल आली, इकडे या.
नावाचे बिग
ए शिवांश या साईडला ये.
इकडे इकडे बघा शिवांश. शिवांश इकडे बघा.
कळलं मला. ह्यांना
ओ <laughs> मस्त,
चला की.
चांग भलं.
चला, फोटो काढायचे नाही.
पिप्पाने आलं अरे विदाउट पिप्पाने
चला बाय.
बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये,
पुढच्या नाही, गावात भेटायचंय परत लगेच.
संध्याकाळच्या ब्लॉग मध्ये.
हा चालेल, बाय.
बाय.
चला. On duty, on duty, on duty. Birajdar मामा ते ना आले, ते ना आले.
ते फोनच उचलणार तर काय करणार?
आज फरक आणू.
बघू शिवांश, बघू काय घेतलंयस, काय ते फोन. आणि तू काय घेतला अनु?
दुसरी दिवशी किती
रगडापुरी.
इथं खाली बसा, खाली बसा,
खाऊची दुकान आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण ॲम्ब्युलन्सची वगैरे सोय केलेली असते. कोणाला इजा झाली, दुखापत झाली तरी लगेच ताबडतोब हे हॉस्पिटलमध्ये पळवतात आणि रस्ताही लगेच मोकळा करून देतात. दुतर्फा इकडे सगळे बैल आहेत आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे दिसत आहे हे बगाड.
प्रत्येक ठिकाणी असे 5 वेडे घेतात का?
सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी कितीही वाजता पोहोचेल तोपर्यंत या बगाड्याला म्हणजे असंच राहावं लागतं. आणि काहीही म्हणजे उपवास असतो 5 दिवस होळी झाल्यापासून आणि रंगपंचमी, तर रंगपंचमीपर्यंत उपवास असतो, 5 दिवस उपवास. देवाचे सगळे कार्यक्रम चालू असतात, खूप मोठ्या मोठ्या विधी असतात. देवाला हळद लागते, देवाचं लग्न लागतं आणि या बगाड्याला तिथे गाभाऱ्यात म्हणजे तिथेच मंदिराच्या एका रूममध्येच राहावं लागतं. तर इथे बघू शकता हे बगाड आणि खूप म्हणजे परंपरागत हे चालत आलेलं असं हे बगाड आहे आणि खूप श्रद्धेने लोक म्हणजे मानतात आणि या बगाडाला खूप मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने लोक उपस्थित असतात मंडळी. म्हणजे अगदी म्हणजे या पंचक्रोशीतली तर असतातच असतात, प्लस म्हणजे आपल्या देशातल्या पण कोणाकोणातले लोक येतात म्हणजे बगाड पाहण्यासाठी. त्याचसोबत आहे ना म्हणजे जे फॉरेनर लोक आहेत ना, तर तीसुद्धा येतात हे बगाड पाहण्यासाठी आणि खूप मोठ्या संख्येने गर्दी करतात. आणि खरंच म्हणजे खूप जेवढी श्रद्धा आपण ठेवू तेवढं त्याचं महत्त्व जास्त नाही का. तर अशा पद्धतीने हे बगाड आता हे पुढे निघालं आहे.
भिजलेलं हे सगळं ओलं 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 ओलं.
बापरे.
चल बाहेर.
ए थांब, कुठं जायचंय?
तो बापूंपाशी चल, चहा पिऊ.
कुठे बापू?
मला काय माहित.
ST stand कुठे आहे? ठीक आहे, तिथं थांबते ते स्टँड.
हे ST stand बसायला.
हे का?
बाबू तिकडे थांबला.
Okay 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 okay.
तर मंडळी, बगाड अजून पाठीमागेच आहे आणि आम्ही आता आलो आहोत बावधन गावात आणि अहो आहे तिथे ऑन ड्युटी. अहोंकडे बावधन बीट आहे. खूप जोखमीचं काम आहे, <laughs> पण ते त्यांची ड्युटी चांगल्या प्रकारे पार पाडतात. तर चला अहोंना भेटूयात.
ते काय बांधले? फ्लॅश नाही तुझ्या फोनला. आला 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 आला. फोकस मध्ये ओ फोकसच पडा ना पूर्ण गाडीचा. भारी वाटतंय लाईट वाला फुग्गा म्हणा की आई मला फुग्गा. फुग्गे फुग्गे फुग्गे. आई मला फुग्गा. ए, तिला ओळखता का तुम्ही? आपण परत भेटलो संध्याकाळच्या ब्लॉग मध्ये. संध्याकाळच्या ब्लॉग मध्ये तुमच्या गावात. हे काय दिसतंय? धावत्यात म्हणलं दाखवू बैलांसारखं बघायला का? मग घेतलं पाहिजे का नको माणसांनी?
आणि बगाड आता आलेलंच आहे इथे गावात आणि इथे बघू शकता, इथे आता म्हणजे थांबतं बगाड, म्हणजे मेन जो काय म्हणतो आपण प्रवेशद्वार गावाचं, तर तिथे हे बगाड थांबतं. इथे 5 प्रदक्षिणा घेतल्या जातात आणि जो बगाड्या असतो ना, तर तो सगळ्यांना नमस्कार करतात आणि बोंब ठोकायची असते, आरोळी ठोकायची असते. म्हणजे जसं होळीच्या दिवशी ते म्हणजे बगाडा कोण असं हे करतात, घोषित करतात, तर तेव्हा पूर्ण मंदिराच्या भोवती अशीच प्रदक्षिणा घालून म्हणजे आरोळी ठोकायची असते, बोंब ठोकायची असते आणि त्याच पद्धतीने आजही म्हणजे असतं. तर तुम्ही ते बघू शकता, या ज्या 5 फेऱ्या चालू आहेत ना, या 5 फेऱ्यांमध्ये बगाड्या सगळ्यांना नमस्कार करतात आणि बोंब ठोकतात अशा पद्धतीने. म्हणजे ही परंपराच आहे आणि परंपरागतच हे पुढे म्हणजे हा वारसा चालू आहे आणि बावधनकरांनी तो जपलेला आहे. खरंच बावधनकरांना मानलं पाहिजे, कारण खूप सुंदर असं हे बगाड, म्हणजे एवढं मोठं बगाड, एवढं मोठं गाव आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने ते पार पडतं आणि म्हणजे कसलाही तंटा नाही, कसलाही वाद नाही, काहीच नाही, एवढं सुंदर असं हे बगाड पार पडतं. म्हणून बावधनकरांसाठी एक
काय म्हणतो आपण, हॅट्स ऑफ, खरंच खूप छान. आणि बघा या पद्धतीने अशा या पाच म्हणजे फेऱ्या, या पाच प्रदक्षिणा घालायच्या. पाच फेऱ्या झाल्या म्हणजे त्या चालू असताना नमस्कार करायचा, बोंब ठोकायची आणि खाली गजर चालूच असतो, काशीनाथाचं चांग भलं, काशीनाथाचं चांग भलं, अशा पद्धतीने. आणि आता इथे हे बगाड असंच पुढे चालेल. तुम्ही बघू शकता बैलजोड्या अजूनही पुढे आहेत आणि हे बगाड असंच आता पुढे मंदिरात जाणार आणि त्यानंतर मग मंदिराजवळ गेल्यानंतर मग बगाड्याला उतरवलं जातं आणि मग पुन्हा गाभाऱ्यात देवापुढे घेऊन नमस्कार घालावा लागतो. तर अशा पद्धतीने हे बगाड आणि खूप सुंदर असं हे बगाड आजचं झालेलं आहे मंडळी. आणि या बगाडाच्या पाठीमागेच आपल्या देवाची पालखीसुद्धा असते. आणि ज्यावेळेस आता इथे म्हणजे मेन हे बगाड जेव्हा जेव्हा मंदिरात पोहोचेल त्यानंतरच यांच्या यात्रेला सुरुवात होते. आणि उद्या आहे यांची यात्रा, तर आपल्याला यात्रेसाठी आमंत्रण पण आहे माझ्या आत्याकडे, तर आपल्याला जायचंच आहे. मी नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मी मंदिरही आपण पाहूयात आणि यात्राही पाहूयात. तुम्ही ते बघू शकता, या देवाच्या ज्या पालख्या आहेत तर त्या पाठून निघालेल्या आहेत आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत लहानांपासून थोरांपर्यंत आणि सगळ्या महिला, मुली म्हणजे सगळे सगळे याच्यामध्ये सहभागी असतात आणि खूप मोठ्या जल्लोषात, खूप उत्साहात म्हणजे ही बगाड यात्रा पार पडली जाते मंडळी. आणि खरंच खूप म्हणजे कौतुक करण्यासारखीच गोष्ट आहे बावधनकरांसाठी. तर बघा किती एकदम म्हणजे सगळं शिस्तबद्ध, सगळं म्हणजे ठरवून म्हणजे नाही का असं सगळं एकदम व्यवस्थित हे बगाड पार पडतं आणि खूप छान वाटलं मंडळी, मला तरी खूप छान वाटलं. अशा पद्धतीने आता हे बगाड मंदिराकडे निघालेलं आहे. फायनली आलो आहोत आता घरी आणि मस्त असं बगाड झालं. खूप वेळ झाला आज खरं, म्हणजे लेट झालं खूप, का काय माहिती म्हणजे काय कारण होतं ते काही कळलंच नाही, पण असो खूप छान असं झालं आणि खूप जवळून पाहायला मिळालं. म्हणजे यावर्षी, गेल्या वर्षी नव्हतं मिळालं, यावर्षी मिळालं. आणि लाईव्ह पण आले होते, पण पूर्ण जामर असतात, त्याच्यामुळे मग नेटवर्कचा इतका प्रॉब्लेम होतो ना की म्हणजे चालतच नाही ना, कोणाला कॉल लागत ना कोणाला काही ना काही ना काही. त्याच्यामुळे मग ते थोडा वेळच चालू राहिलं आणि मग ते मला नाईलाजाने बंद करावं लागलं. पण असो, अशा प्रकारे हा आजचा दिवस गेला आणि छान असं बगाड मंडळी तुम्हीही पाहिलं आहेच. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचसोबत असलेले बेल आयकॉन क्लिक करायचं आहे, त्याने मी जे व्हिडिओज अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. तर चला मंडळी, आजचा दिवस खूप छान गेला आणि खूप छान वाटलं. उद्या जायचं आहे आपल्याला यात्रेवर. तर यात्रेवर आता आज तर तुम्ही पाहिलंच आहे, म्हणजे जे गाव आहे तिथेसुद्धा म्हणजे सगळी दुकानं आणि बाजारपेठ म्हणजे खाऊची दुकानं, प्रसादाची दुकानं वगैरे, शिवाय वेगवेगळी दुकानं लागलेलीच होती, म्हणजे जत्रा भरलेली होती. शिवाय जिथून बगाड निघतं, म्हणजे सोनेश्वर, ओझर्डे सोनेश्वर, तिथून बगाड निघतं बावधनपर्यंत, तर त्या पूर्ण रोडला तुम्ही बघितलंच आहे, पूर्ण रोडला सगळी खाऊची दुकानं होती, प्रसादाची दुकानं होती. शिवाय म्हणजे खेळणी वगैरे म्हणा किंवा काय, बरेचसे असे म्हणजे सगळ्याच वस्तू होत्या आणि खूप छान असं म्हणजे आजचं हे बगाड झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.